मित्रांनो, आपल्याला आपले मित्र आहेत हे सुपारीच्या बागेवर कसं यांगायचं ते दाखवणार आहेत, कारण आपल्याला हे ह्या गोष्टीचं माहिती नसती, तर आपल्याला ते सविस्तर दाखवते. तुम्हाला सुद्धा मी शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न सुद्धा करतोय. समोरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो मी.
गिरी नाही तर गिरी
आता एका झाडावर यांगलेले तर लगेच दुसऱ्या झाडावर गेले ते तुम्ही बघतात. म्हणजे सुपारी कशी काढायची ते एका झाडावर जर गेलं, प्रत्येक झाडावर यंगून प्रत्येक सुपारी काढणं शक्य नाही. म्हणजे जे काय मेहनत आहे, जे काय कष्ट आहेत ते कष्ट कमी पडतात. आता ते सुपारी कशी काढायची ते तुम्हाला दाखवते सुद्धा बाई. हम्म
ही शिट्टी कापाय झाली.
आता किती उंच झाड आहे हे, पण आता ह्या प्रत्येक झाडावर यंगणं शक्य नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला दुसऱ्या झाडावर कसं यंगायचं एका झाडावरून ते दाखवणार आहे. म्हणजे आपल्याला पाहायला कधी भेटणार नाही, त्याच्यामुळे मुद्दाम ह्याचा व्हिडिओ बनवतोय. आता दुसऱ्याहून आता तिसऱ्या झाडावर ते यांगायला. फक्त जी काय कला ही कला प्रत्येकाला <laughs> येत नाही ती, पण ती आपल्याला दाखवते. आता तिसऱ्याहून चौथ्या झाडावर येंगलीत आता ते. मग खरंच सोपं काम नाही हे, खूप अवघड काम आहे, पण ते त्यांनी आपल्याला दाखवते. किती उंच आहे हे, तर ती सुपारी काढणार आहे ते. खाली सुपारी पडली. एवढं उंच आहे मित्रांनो, कारण मी हे झूम करून दाखवलं तुम्हाला. आता किती उंच आहे, आता तुम्हीच विचार करा हे किती उंच आहेत. जवळपास पन्नास फूट उंच गेले ते. तिथून ते नारळ पण काढायलेत, ते नारळ तोडायलेत, हे नारळ पडले खाली.
उघडं पडलं, चाळीस पाडले, एक फुटला तो.
उतरा आता, काय नाही, आता खाली पण येईल ते.
आत्ता तशी म्हणजे
तर भाऊंचे आपण आभार मानू,
फुटला.
आम्हाला ही जी काय माहिती ही माहिती करून दिल्याबद्दल धन्यवाद.